नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा भावासंदर्भातील आहे. कांद्याचे भाव घसरले आहे, मार्केट बंद पाडले आहे. कशामुळे काय सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळला बेल आयकॉन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आताच्या क्षणाची ही आलेली सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कांदा दरात घसरण, काय सविस्तर बातमी सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी पाडलेली लिलाव बंद बघू शकता स्क्रीनवरती. कांदा दरात घसरण सुरूच, lasalgaon बाजार समितीत पाडले लिलाव बंद. केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लावल्यानंतर कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. त्यामुळे नाशिकच्या lasalgaon बाजार समितीत आज कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने लिलाव बंद पाडले आहे. कांद्याला सोमवारी 1667 रुपये इतका भाव, तर जास्तीत जास्त 1140 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे या ठिकाणी आक्रमक भूमिका घेऊन कांद्यावरील निर्यातबंदी तात्काळ हटवावी, कांद्याला हमीभाव द्यावा आदी मागणी करत केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. कांद्याला मिळतोय कवडीमोल भाव. यावेळी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे म्हणाले की 7 डिसेंबरला केंद्र सरकारने जो निर्यात बंदी केली ती निर्यात बंदी केल्यापासून कांद्याचे दररोज दर कमी होत गेले. आज कांद्याला 700 ते 800 रुपये प्रति क्विंटल इतका कवडीमोल भाव मिळतो आहे आणि केंद्र सरकारने ही निर्यात बंदी केल्यामुळे ती आजची परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल खर्च 2,500 ते 3,000 रुपये होते. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांनी आपला कांदा 700 ते 800 रुपयांना विकणे हे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेला मान्य नाही. केंद्र सरकारने तात्काळ ही निर्यात बंदी उठवावी याचा निषेध करण्यासाठी आज lasalgaon बाजार समितीत लिलाव बंद पाडण्यात आले आहे. प्रति क्विंटल 2,000 रुपयाच्या नुकसान भरपाईची मागणी जोपर्यंत निर्यात बंदी हटणार नाही तोपर्यंत राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये असेच कांद्याचे लिलाव बंद पाडून केंद्र सरकार निषेध केला जाईल. निर्यातबंदी झाल्यापासून शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे त्याची भरपाई म्हणून केंद्र सरकारने महाराष्ट्रातील प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याला प्रति क्विंटल 2000 रुपयाचे नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी भारत दिघोळे यांनी केली आहे. महिन्याभरात 1000 कोटींचे नुकसान. बघू शकता, शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदीचा फटका बसला असून जिल्ह्याभरात दररोज सुमारे साधारण 1.5 लाख क्विंटल कांद्याची आवक होत असते. या तुलनेत भाव फरकाचा विचार केला असता आतापर्यंत महिन्याभरात तब्बल 1000 कोटीहून अधिक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अधिक रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांसोबत बाजार समितीत व्यापारी, निर्यातदार, वाहतूकदार, मजूर, शेड व्यावसायिकसह इतर कांद्यावर अवलंबून असलेल्या कांदा घटकांना फटका बसण्याची माहिती lasalgaon बाजार समितीचे संचालक प्रवीण कदम यांनी दिला आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.